हा आहे का? एक मिनिट जरा, बँकेतला फोन आला तुमचा.
स्पीकर स्पीकर. हॅलो,
हॅलो परशा, अरे कसा आहेस? मला वाटलं की भवानीने फोन उचलला, मला वाटलं की आता अवघडच होतं काय आपलं.
कोण बोलतंय?
हा का, कोण बोलतो? मला विसरलंस का तू?
हो ताई, कोण बोलताय तुम्ही?
काय म्हणतोस? आणि जाऊ मला भेटायला बोलवायचं तेव्हा बरं मग ये ना पिलू ये ना, असं तसं जाणून बिनून बोलायचं ना. आता ताई बोलतोस का? आणि लग्न झालं म्हणून तुला जास्त झालंय का? मला विसरलंस का तू?
अहो अहो नाव सांगा तुमचं, कोण आहे तुम्ही? चुकीचा नंबर लागला लावला वाटतं तुम्ही.
चुकीचं नाही, मी बरोबर लावलाय. ती भवानी गेली का पाठीमागं? मला वाटलं तिथं तिथंच बसली का, तुझा फोन आलता म्हणून.
नंबर चेक करा तुम्ही आधी ताई.
नंबर आई बघा, तू तू परशु, तू दोन कानाखाली आणि तू मला ताई म्हणू नको बरं का, आता सांगते मी. मग तुला माहिती मी कशी चिडते.
अहो का माझ्या संसाराच्या मागं मला नाही शपथ नाही माहिती.
हं? काय? हॅलो, अरे अरे बोल ना पिलू.
अहो कोण बोलतंय खरं सांगा ना.
हे राजा, असं काय करतोस? लग्न झालं म्हणून बदल नसतो.
अहो ताई तुमचा नंबर, शपथ तुझी शपथ मला नाही माहिती कोण आहेत ते.
हं? हॅलो, अरे बोल ना, अरे असं काय करतोस?
हॅलो,
बोल ना रे. हॅलो,
कोण बोलतंय?
हा मी बँकेकडनं बोलते, त्या बँकेचं आधार कार्ड द्यायचं होतं त्यांना.
हो का? मी तुझं सगळं बोलणं ऐकले. कोण आहेस तू?
अय्यो, अहो तसं नाही, ते आमचं थोडं जुनं होतं, नवीन काय ते, अयो त्याच्याकडे द्या ना.
काय त्याच्याकडे तू बोल मला. कुठे आहेस तू? इकडे जरा घरी आहे माझ्या.
अहो नको नको, मी ठेवते.
ये तर परशुला भेटायला ये.
आमचं आमचं जुनं पण आमचं जुनं होतं, आता काय नाही, आमचं चार पाच वर्षाचं होतं, आता काय नाही, आताच नाही आमचं.
शपथ तुझी शपथ,
ती कसं बोलते मग? हा
अगं मला तुझी शपथ नाही माहित ग.
कोण आहे सांगा मला लवकर. तिने कसं काय फोन केला तुम्हाला? काय समज तुम्हाला फोन करण्याचा? सांगा लवकर, सांगा मला.
अगं अगं तुझी शपथ मला काय मला खरंच नाही माहिती कोण कोणती बाई काय मला.
काय शपथ माहित नाही मग कसं काय तिने तुम्हाला एवढं बोलते ती? कोण होती ती?
अगं तुझी शपथ, अगं तुझी शपथ मला खरंच माहित नाही ग.
कोण होती मला सांगा तुम्ही. माझी शपथ नका खाऊ तुम्ही, तर माझ्या मराठीच वाट बघायला लागलात. मग तुम्हाला रान मोकळं सगळं.
अगं मला खरंच नाही माहिती कोण आहे ते.
काय कसं काय तुम्हाला माहित नाही? हा ती काय बोलते परशून बाळान पिल्लून काय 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 बोलत होती ती?
अगं अगं चुकून फोन लागला असेल त्या ताईंचा.
भेटायला भेटायला येऊन कुठं भेटलो आणि तू कशी मला भेटावं, किती काय काय बोलत होती तुम्ही? म्हणजे तुम्हाला काय काय घेतो माझ्यासोबत? खरं सांगा तुम्ही नक्की काय चालू तुमचं?
अगं अगं तुझी शपथ मला खरंच माहित नाही, त्याच्यातलं काहीच माहित नाही.
काय शपथ? कसं काय तुम्हाला काय माहित नाही? हा ती अहो तुमच्या समोर फोन आलाय, ती तुम्हाला बोलली, तुम्ही मला म्हणताय काहीच नाही म्हणून.
अगं ती बाई कोणती? अगं बँकेवाली बोलत होती, काहीतरी क्रॉस क्रॉस कनेक्शन झालं असेल.
बँक होती का ती? काय परशु नाव का कळत नाही का एवढं? हा
अगं किती जणांचे परशु नाव असतात ग आता जगात काय किती जणांचे परशु?
किती जण जास्त म्हणजे तिला काय माहिती दोन महिने झाले आपल्या लग्नाला म्हणून? काय माहिती?
शपथ तुझी शपथ मला नाही माहित ग.
किती खोटं बोलता तुम्ही?
तुझा माझा विश्वास नाही का?
मला तुमचं सगळं व्हायचंच नाही, तुम्ही ना काहीच ना मला तुमचं व्हायचंच नाही.
अगं अगं ऐक ना, खरं मला खरंच नाही माहित
तुम्ही ना माझ्या संग बोलू नका एक शब्द पण, कळलं ना? जा तिच्याकडं. कोण आहे ती भटक भवानी?
कोणती भावानी कोणती भटक, अगं खरंच नाही माहिती का मला.
तुम्ही लय आजकाल खोटं बोलता. तुम्हाला फसून तुम्ही माझ्या संग लग्न केले माहिती का?
अगं नाही, माझं खरं तुझं प्रेम आहे ग.
तुमचं माझ्यावरती प्रेम आहे मग तिने तुम्हाला फोन केला का?
मग मग अगं मला माहीतच नाही म्हणलं कसं, तुझा विश्वास नाही ना
माहित नाही? कसं काय माहित नाही मला सांगा. तिने किती क्लिअर क्लिअर बोलत होती सगळ्या गोष्टी. हा
मला समजून ती कोणती बाई काय माहिती.
हा कोणती बाई अशा किती होत्या माहित नसायला?
अगं अगं मला खरंच नाही माहिती, तू काही पण बोलायला लागली ग.
तुम्ही ना जावा, बोलूच नका तो माझ्यासोबत. जाते माझ्या आईवडिलाकडे निघून मी.
जा.
कोण आहे काही नाही.